हॅलो फ्रेंड्स, आजची रेसिपी आहे मसालेपुरी. मसालेपुरी बनवणार आहे मी आज. हे बघा मसालेपुरीची सामग्री. आटा घेतलेला आहे एक वाटी, रवा एक वाटी, तीळ थोडे, कोथिंबीर, आज ओवा, जिरा, मीठ, थोडी कस्तुरी मेथी घेतलेली आहे आणि सोप घेतलेली आहे. हे एक वाटी गव्हाचं पीठ घातलेलं आहे, त्यामध्ये एक वाटी रवा घातलेला आहे बारीकवाला आणि एक चम्मच तीळ, अर्धा चम्मच ओवा, अर्धा चम्मच जिरं, एक चम्मच छोटा सोप आणि कस्तुरी मेथी, थोडी कस्तुरी मेथी. बघा अशी चोळून घ्यायची. चोळून घेतल्यावर हे अशी यामध्ये घातली, थोडीच घातली. चवीनुसार मीठ. आपल्याला जेवढं तिखट पाहिजे तेवढं तिखट घालायचं. मी एक चम्मच तिखट घालत आहे. घरचं पावडर आहे, मिरची पावडर एक चम्मच. कलरसाठी हळद नाही घातली तरी चालेल, पण मी घालत आहे. एक चम्मच गरम मसाला, थोडी कोथिंबीर घातलेली आहे, बारीक कापून घ्यायची कोथिंबीर. हे आता पूर्ण मिक्स केलेलं आहे, मिक्स झालेलं आहे. यामध्ये थोडं थोडं पाणी घाल थोडं थोडं पाणी घालत आहे, थोडं थोडं घालायचं. चपातीचा आटा जसं मळून घेते आपण तसं मळून घ्यायचं. गोळा बनला पाहिजे, घट्ट घट्ट डो बनला पाहिजे. डो मस्त झालेला आहे, छान भिजून झालेला आहे. आता पाच मिनिटं याला मी करून ठेवते आहे. तिकडं तेल घालते, तोपर्यंत तेल गरम होते. मस्त झालेला आहे, छान मुरला. आता हे एवढाला हे असा एवढा गोळा बनवायचा, याची पुरी बनवून हे मस्त गोल झालेली आहे फटाफट आणि टेस्टी चांगला नाश्ता. कधी कधी आपल्याला चटपटीत काही खावं वाटलं तर झटपट नाश्ता बनते. मसाला पुरी हॉटेलसारखी.
मस्त होत आहे. तशी नाही फुगत, त्यामध्ये रवा आहे ना, ती कुरकुरीत खुशखुशीत लागते म्हणताना त्यामध्ये रवा घातलेला आहे मी. याप्रमाणे सर्व पुऱ्या काढून घेत आहे. हे बघा, याला असं पलटून घ्यायचं. मसाला पुरी शेंगदाण्याच्या चटणीसोबत पण खाऊ शकतो किंवा बटाट्याच्या भाजीसोबत मस्तच लागते. गरम नाश्ता तयार झालेला आहे. ही मसाले पुरी दह्यासोबत खायची. भाजी कशी बनवायची लिंक मी टाकलेली आहे, ते नक्कीच बघा.
डिस्क्रिप्शनमध्ये.